शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha वृक्षावर खूप खूप मनापासून स्वागत. तर येत्या रविवारी 15 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र आणि या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची सेवा आणि उपासना करायची आहे. आता आपण सध्या तेच बघत आहोत की महाशिवरात्रीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय आपण करू शकतो जेणेकरून आपले जे काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत ते दूर जातील आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याबद्दल मी तुमच्यासोबत अनेक व्हिडिओ शेअर केले आहे, तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे, त्याचप्रमाणे या वर्षीची महाशिवरात्र आहे ती अत्यंत खास आहे, कारण की यावर्षी महाशिवरात्रीला अमृतयोग सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला आहे. त्यामुळे ही महाशिवरात्र अत्यंत खास आहे. त्यामुळे या शिवरात्रीला आपल्याला आर्थिक प्रगतीसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, जो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो पण नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा आणि तो उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्याचे जे काही लाभ आहे ते तुम्हाला तेवढ्याच पटीने जास्त मिळणार आहे. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीला व्रत कसं करावं, कोणत्या सेवा कराव्या, चार प्रहरी सेवा म्हणजे काय, ती कशी करावी, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आता महाशिवरात्र म्हटली की व्रत आलंच. व्रत हा या दिवसाचा प्राण आहे. आता बघा, या दिवशी बरेच जण उपवास करतात, पण प्रत्येकाला जमेल असं नाही, कारण की काही काही वृद्ध व्यक्तींना नाही जमत किंवा गर्भवती महिला आहेत त्यांना त्यांच्या तब्येतीमुळे नाही शक्य होत, तर त्यांनी नाही उपवास केला एक वर्ष तरी पण चालणार आहे. कारण की यावेळेस बघा, आपल्याला आपलं बाळ महत्त्वाचं असतं, आपल्या बाळाची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सात्विक आहार घेऊ शकता. त्याचप्रमाणे ज्यांना उपवास करणं शक्य आहे, ज्यांना व्रत करणं शक्य आहे, त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. महाशिवरात्रीचं व्रत हे आपल्याला एकादशीसारखं करायचं असतं आणि हा जो काही उपवास आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. देवाला किंवा भगवान शंकराच्या पिंडीला आपल्याला दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. आपण जे काही वरण भात भाजी चपाती बनवणार आहात तो नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. भगवान शंकराची तुम्हाला आरती करायची असते, त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं असतं. या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध फळे खाऊ शकता. बघा, भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये किंवा त्यांच्या उपवासामध्ये आपल्याला भगर खायची नसते. काही काही ठिकाणी याला वरईचा भात सुद्धा म्हणतात, तर ते तुम्हाला खायचं नाही. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दूध, फळे, रताळे किंवा तुमच्याकडे तिखटही खात असेल तुम्ही तिखटसुद्धा खाऊ शकता, जसं की साबुदाण्याची खिचडी, अशा काही गोष्टी आहेत ते तुम्ही या दिवशी घेऊ शकता, ग्रहण करू शकता. तर तर आपल्याला सात्विक अन्न घेऊन या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. आता हे झालं व्रताचं. व्रताबरोबरच सेवाही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. एक वेळेस व्रत नाही केलं तरी पण चालते, पण सेवा घडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की जेवढ्या सेवा करू ना तेवढा तो आपला बॅलन्स मागे पडतो आणि तो बॅलन्स आपल्याला संकट काळामध्ये कामी येत असतो. म्हणून आणि अशा विशिष्ट काळामध्ये, अशा शुभ दिवसामध्ये आपण जेव्हा विशेष सेवा करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला खूप पटीने मिळतं. त्यामुळे हे जे काही दिवस असतात, हा जो काही काळ असतो तो आपल्याला मिस करायचा नाही. महाशिवरात्र म्हटली की या दिवशी शिवतत्व सगळ्यात जास्त प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे तुम्ही भगवान शंकरांची जितकी जास्तीत जास्त उपासना करणार तितकंच फळ तुम्हाला मिळणार आहे. आता बघा की या दिवशी तुम्हाला सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत. तर सकाळी उठल्यापासून, सुचिरभूत झाल्यापासून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर, असं म्हणतात की महाशिवरात्रीला तुम्हाला मातीचं शिवलिंग तयार करायचं असतं आणि त्यावर तुम्हाला सेवा करायची असते. आता ज्यांच्या देवघरामध्ये शिवपिंड आहे, तुमच्याकडे पितळाचं असेल, दगडी असेल किंवा पारद धातूचं असेल तर त्या शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा अभिषेक करू शकता. आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही आहे किंवा ज्यांच्याकडे शिवलिंग घरामध्ये नाही, मग त्यांनी काय करायचं, मातीचं शिवलिंग तयार करायचं आहे आणि त्या मातीच्या शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा असतो. आता बघा, मातीचं शिवलिंग म्हटलं की आपल्याला त्यावर जास्त अभिषेक करता येत नाही, कारण की ते मातीचं असतं. त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात अभिषेक करून तुम्हाला त्यावर सेवा करायची असतात. आता बघा, शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशाने करायचा, तुम्ही पाण्याने करू शकता, शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता महादेवाच्या पिंडीवर, किंवा तुम्ही कच्चं गाईचं दूध वापरू शकता, त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, आपण त्यांना शुद्ध पाण्याने जरी अभिषेक केला तरी सुद्धा ते आपल्या इच्छा पूर्ण करत असतात, आपल्यावर प्रसन्न राहत असतात. त्यामुळे तुमच्याकडे कुठल्याही गोष्टी नसेल, तुम्ही फक्त शुद्ध पाण्याने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा, त्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना नक्कीच महादेव पूर्ण करतील. तर अभिषेक करताना बघा, तुम्ही काही सेवा पठण करू शकतात, जसं की शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैना महाकालम ओंकार ममलेश्वरम, हे आहे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, जे आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तुम्ही गुगलवर सर्च करा, तिथे पण तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र तुम्ही पठण करू शकता, शिवमहिमा स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. तर या ज्या काही सेवा आहेत तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत करत तुम्ही पठण करू शकता. किंवा काय करा, गळती असेल तुमच्याकडे तुम्ही गळती लावून द्या आणि तुम्ही या सेवा पठण करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी मी सांगितलं की तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्रात जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. आता बघा, त्यानंतरची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण. आता हे पारायण तुम्हाला कसं करायचं आहे, याची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा आणि त्याप्रमाणे पारायण करा. ज्यांना या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल त्यांनी या ग्रंथामधला 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. 11वा अध्याय पठण केल्यावर तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे रुद्राध्याय पठण केल्याचं आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे 11व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्हाला संपूर्ण ग्रंथ पठण करणं शक्य नसेल, पारायण करणं शक्य नसेल, तुम्ही 11वा अध्याय पठण करू शकता. बघा, त्याचा अर्थ असा नाही की हे पारायण करायचं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, पण ज्यांना हे पारायण करणं शक्य नाही त्यांनी 11वा अध्याय नक्कीच पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे चार प्रहरी सेवा. आता चार प्रहरी सेवा, महाशिवरात्रीला चार प्रहरी सेवेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी जागरणाला अत्यंत महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला शिव आणि शक्ती यांचं मिलन झालं होतं, त्यामुळे या दिवशी जागरणाला अत्यंत महत्त्व आहे. जो कोणी जागरण करून त्यांची सेवा करतो त्याला भगवान शंकरांचा विशेष कृपाआशीर्वाद प्राप्त होतो, त्याला सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जो कोणी चार प्रहरी सेवा करतो त्याला सगळ्या इच्छा भगवान शंकर पूर्ण करत असतात असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच चार प्रहरी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता चार प्रहरी सेवा म्हणजे काय? चार प्रहरी सेवा म्हणजे चार ठराविक वेळा आहेत, त्या वेळेला आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. आता त्या चार वेळा कोणत्या, म्हणजेच ते चार प्रहर कोणते? तर पहिला प्रहर असतो तो म्हणजे 15 फेब्रुवारी तुम्हाला संध्याकाळी 6 ते 9, सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत तुम्हाला हा पहिला प्रहर असतो. दुसरा प्रहर हा 9 ते 12 आहे. त्यानंतर तिसरा प्रहर हा रात्री 12 ते 3 आहे आणि चौथा प्रहर हा पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत आहे. असे हे चार प्रहर असतात, हे चार वेळा असतात. या चार वेळेला आपल्याला किंवा या चार प्रहराला आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. आता तुम्ही म्हणाल की ताई, चार प्रहरी सेवा म्हणजे कंटिन्यू 6 वाजल्यापासून पहाटे 6 वाजेपर्यंत बसून राहायचं का? तर असं नाही आहे. बघा, ज्या वेळा आहेत, आता संध्याकाळी 6 ते 9 ही जी काही वेळ आहे ही आता हा प्रदोष काळ पण मानला जातो. संध्याकाळी 6 ते 7:30 पर्यंत हा प्रदोष काळ आहे. या काळामध्ये तुम्ही सेवा करू शकता. परत तुम्ही उठून तुमचे घरचे कामे करू शकता. त्यानंतर तुम्ही जे काही हा आहार घेणार आहात तो आहार तुम्ही पुन्हा 9 वाजता सेवेला बसू शकता. 9 ते 12 हा दुसरा प्रहर आहे. त्यानंतर 9 ते 9:30 10 पर्यंत तुमची सेवा आटपून तुम्ही पण पुन्हा तिसरा प्रहर 12 ते 3 आहे. तुम्ही 12 ते 12:30 किंवा 12 ते 1 वाजेपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. त्यानंतर पुन्हा तुम्ही चौथा प्रहर म्हणजे 3 ते 6 आहे, तुम्ही पुन्हा त्यावेळी तुम्ही सेवा करू शकता. आता काही काही जणांचा प्रश्न येईल, मग आम्ही झोपलं तर चालेल का, परत आम्ही उठून सेवा करू शकतो का? तर नाही. बघा, तुम्हाला झोपायला जमणार नाही. जर तुम्हाला झोपायचं असेल तुम्हाला पुन्हा उठून आंघोळ करावी लागेल आणि तुम्हाला पुन्हा सेवा करावी लागेल.
तर अशा वेळेस तुम्ही जागरण करू शकता, हा बेस्ट पर्याय आहे. ज्यांना जागरण करणं शक्य नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहे किंवा अन्य कोणत्याही गोष्टीमुळे, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही 2 प्रहरी सेवा करू शकता, तुम्ही 1 प्रहरी सेवा करू शकता, 3 प्रहरी तुम्ही सेवा करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार आहे तुम्हाला किती प्रहर सेवा करायची आहे. 4 प्रहरी केली तर अतिशय उत्तम असणार आहे, पण नाही शक्य होत तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही 1 प्रहरी करा, 2 प्रहर करा किंवा 3 प्रहरी सेवा करा, तर तुमच्या मनावर आहे. आता बघा, पहिला प्रहर आहे 6 ते 9. मग या काळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडावर तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही काय पठण करू शकता तेच मी तुम्हाला सांगितलं. बघा, तुम्हाला दिवसभरात जर या सेवा करायला जमल्या नाही, तुम्ही प्रत्येक प्रहरामध्ये या सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही पहिल्या प्रहरामध्ये शिवस्तुती पठण करा, शिवमहिमा स्तोत्र पठण करा, दुसऱ्या प्रहरामध्ये तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करा, शिवअष्टोत्तर नामावली पठण करा. असं म्हणजे बघा, अशा तुम्ही सेवा वाटून घेऊ शकता 4 प्रहरामध्ये. आता संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत जेव्हा तुम्ही सेवा करायला बसणार, बेस्ट आहे ते 6 ते 7:30 पर्यंत तुम्ही सेवा करा. हा प्रदोष काळ सुद्धा आहे आणि या काळामध्ये केलेली सेवा ही विशेष फलदायी असते आणि त्यामुळे भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला पहिल्या प्रहरामध्ये दुधाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही शिवस्तुती पठण करा, शिवमहिमा स्तोत्र पठण करा किंवा तुम्ही कालभैरवाष्टक पठण करू शकता. नाही काही शक्य होत ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्रास तुम्ही जप करा 108 वेळेस किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. त्यानंतर बघा, दुसरा प्रहर आहे तो म्हणजे 9 ते 12. मग या काळामध्ये तुम्हाला कसला अभिषेक करायचा आहे, यावेळेस तुम्ही दह्याचा अभिषेक करू शकता. तेव्हा पण तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करा किंवा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्ही पठण करू शकता, शिवअष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता. तिसऱ्या प्रहरामध्ये 12 ते 3 हा जो प्रहर काळ आहे या वेळेमध्ये तुम्ही जेव्हा सेवा करणार तेव्हा तुम्हाला तुपाचा अभिषेक करायचा आहे. तर तुपाचा अभिषेक करत असताना तुम्ही पुन्हा तुम्हाला ज्या सेवा म्हणणं शक्य आहे त्या सेवा तुम्ही पठण करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर चौथा प्रहर आहे तो म्हणजे 3 ते 6, पहाटे 3 ते 6. तर या काळात तुम्हाला बेलपत्राचा अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला ज्या सेवा म्हणणं शक्य आहे, ज्या सेवा तुम्हाला आवडतात किंवा ज्या सेवा तुम्ही म्हणू शकता, पठण करू शकता किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्रात जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. तर हे आहे 4 प्रहर आणि या 4 प्रहरामध्ये आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची असते. जेणेकरून असं म्हटलं आहे की जो कोणी 4 प्रहरी सेवा करतो त्याला सगळ्या इच्छा मनोकामना भगवान शंकर करत असतात, त्याला विशेष कृपाशीर्वाद भगवान शंकरांचे लाभत असतात. म्हणून ही 4 प्रहरी सेवा तुम्हाला करायची. आता ज्यांना 4 प्रहरी सेवा करणं शक्य नसेल त्यांनी 3 प्रहरी करा, 2 प्रहर करा किंवा एक जरी प्रहर केला अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. शेवटी काय की दिवसभरामध्ये आपल्याला जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करा. असं नाही की फक्त एक एक वेळेसच या सगळ्या सेवा पठण करा, असं अजिबात नाही. जेवढं तुम्हाला शक्य आहे, जितक्या वेळेस शक्य आहे स्तोत्र पठण करणं, मंत्र पठण करणं, तेवढ्या वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. ही सेवा तुमची वाया जाणार नाही, त्याचा बॅलन्स तुमचा मागे पडणार आहे आणि ही सेवा तुम्हाला नक्कीच कुठे ना कुठेतरी कामी येईल, तुम्हाला कुठे ना कुठे फळ देऊन जाईल. लक्षात घ्या, आपली कधीच कुठली सेवा वाया जात नाही. स्वामी आपली कुठलीच सेवा तशीच ठेवत नाही, आपल्याला आपल्या प्रत्येक सेवेचं फळ मिळतं, फक्त योग्य वेळ आल्यावर. तर या दिवशी आपल्याला भरभरून भगवान शंकराची सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर या सगळ्या ज्या काही सेवा आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. चार प्रहरी सेवा जी आहे तुम्हाला त्या त्या वेळेत करायची असते आणि जेवढी प्रहर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तेवढी करण्याचा प्रयत्न करा, हे तुमच्या भल्यासाठीच असणार आहे. चला, ही एक खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.